नीतपणाचा. नाही तर रंग पुन्हा सोना सोना. हा महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र, देश क्रांतिकारकांचा महाराष्ट्र आणि याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले, तो हा महाराष्ट्र. आणि म्हणून शाहीर तोच आहे, पण आजचा विषय बदललेला आहे. आणि मग शाहीर मग सांगू लागले आपल्या नवीन कवनातून, ऐकावे श्रोते सज्जन, ऐकावे श्रोते सज्जन, ध्यान देऊन, अनमोल जीवन नाही मिळणार पुन्हा बारंबार. HIV रोखण्या बघा प्रसार.
HIV रोखण्या प्रसार.
तरुण मित्रांनो व्हावे तयार. शिवकालातला शाहीर, शाहीर तोच आहे, पण आजचा विषय बदललेला आहे. महाराज, हे HIVचं संक्रमण थांबण्यासाठी किंबहुना Aids आणि HIV या दोन अवस्था आहेत. आणि HIVचं संक्रमण होतं कशामुळं? जी चार कारणं आहेत ते आपण समजावून घ्यायचं आहे. आणि त्यातलं पहिलं कारण आहे असुरक्षित लैंगिक संबंध. दुसरं कारण आहे HIV संसर्गित रक्त दिल्याने आणि घेतल्यानं. तिसरं कारण आहे HIV संसर्गित सुई किंवा सिरिंजचा वापर केल्यानं. आणि चौथं कारण आहे HIV संसर्गित गर्भवती मातेकडून त्याच्या होणाऱ्या बालकाला. आता आपण घाबरून जायचं नाही. तुम्ही आम्ही विचार करायचा आहे, एखाद्या युवकाला, एखाद्या महिलेला, एखाद्या दादाला जर HIVचं संक्रमण जर झालं असेल तर आपण घाबरून जायचं नाही, त्याला आधार द्यायचा आहे, त्याला आपण मायेनं जवळ करायचं आहे. आणि म्हणून याकरता हे प्रबोधन आहे. आणि म्हणून मग शाहीर सांगतात की हा महाराष्ट्र कसा आहे?
ही मराठी महाराष्ट्राची. ही मराठी महाराष्ट्राची, माझ्या देशाची, साधू संताची, गर्जती सह्याद्रीचे कडे. गर्जती सह्याद्रीचे कडे. संतांचा महाराष्ट्र, वीरांचा महाराष्ट्र, क्रांतिकारकांचा महाराष्ट्र. HIV संक्रमण खरं, व्हावं हुशार पोरी अन पोर. हे तारुण्य आहे की ज्या वयामध्ये जो इतिहास घडला गेला या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, शिवाजी राजांचं वय काय होतं? 16 वर्षाचं वय महाराज. या वयामध्ये राजांनी तोरणाला तोरण बांधलं आणि हे 16 वर्षाचं वय हे मोक्याचं होतं. पण आत्ताच आम्हाला हे 16 वर्षाचं वय धोक्याचं दिसायला लागल्याचं कारण आहे HIVचं संक्रमण होऊ लागलं म्हणून.